नमस्ते देवी और सज्जनो, Asha Tai's Recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला मग आजची navin recipe सुरू करूया.
आज आपण बनवणार आहोत ज्वारीच्या सांजा किंवा याला आमच्या इकडे विदर्भामध्ये kanya म्हणतात. तर एकदम नवीन पद्धतीने आपण या ज्वारीच्या सांजा बनवणार आहोत. आता पावसाळा सुरू झालेला आहे. काही चटपटीत किंवा पौष्टिक खाण्याचं मन केलं तर ह्या ज्वारीच्या सांजा बनवून खाऊ शकता. एकदम झटपट दहा पंधरा मिनिटात ह्या सांजा बनून जातात. तर इथे एक वाटी ज्वारी घेऊन ज्वारीला दोन तीन तास पाण्यामध्ये भिजवून ठेवलं होतं. ज्वारीमधलं पाणी काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे कढाईमध्ये टाकायचं आहे एक चमच तूप. तुपामध्ये ज्वारी भाजून घ्यायची आहे. ज्वारीला छान ड्राय होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि ज्वारीला तुपामध्ये भाजून घेतल्याने सांज्याची चव अजून डबल वाढते. तर बघा ज्वारीचा कलर पण चेंज झालेला आहे आणि ड्राय पण झालेली आहे. ज्वारीला थंड करून घेतलेला आहे. टाकायचं एका मिक्सर जारमध्ये. ज्वारीला जाडसर असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. ज्वारीला बघा असं जाडसर ग्राइंड करून घेतलेलं आहे. एकदम बारीक पावडर बनवलेली नाही. याच कढाईमध्ये टाकूया एक चमच तूप. तूप गरम झाल्याच्या नंतर टाकूया अर्धा चमच जिरा, चार पाच कढीपत्त्याचे पानं, एक बारीक चिरलेला कांदा. कांद्याला दोन तीन मिनिट फ्राय करून घेऊया. कांदा दोन तीन मिनिट फ्राय झाल्याच्या नंतर लसण, अद्रक आणि हिरव्या मिरच्याला बारीक ठेचून घेतलेला आहे. तर ही पेस्ट टाकायची एक चम्मच. वाटण भाजल्याच्या नंतर टाकायचं आहे एक बारीक केलेला टमाटर. लगेचच टाकायचा आहे अर्धा चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर कलरसाठी, कारण हिरवी मिरची पण टाकलेली, हिरवी मिरची पण तिखट आहे. अर्धा चम्मच गरम मसाला, थोडीशी हळद करायचं आहे मिक्स. मसाला छान परतला की लगेच टाकायचा आहे सांजा. सांजाला करायचा आहे मिक्स मसाल्यामध्ये. एक वाटी ज्वारी घेतली होती, तर आपल्याला त्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकायचं आहे. चवीप्रमाणे टाकायचं आहे मीठ, हिरवी कोथिंबीर.
त्याला कव्हर करून दहा ते पंधरा मिनिट शिजवून घेऊया. सांज्यांना शिजवून दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत. तर दहा मिनिट मी हाय फ्लेमवर शिजवलेले आहेत आणि पाच मिनिट स्लो फ्लेमवर शिजवलेले आहेत. तर चला बघूया. आणि बघा सांजा खूप छान झालेले आहेत. तर सांजा आता सर्व करण्यासाठी तयार आहेत. घेऊया सर्विंग डिशमध्ये. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.